नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. उद्या बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली पार पडणार आहे. त्याच अनुषंगाने आता बीडमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर तयारी करण्यात आलेली आहे आणि उद्या या शांतता रॅलीमध्ये जवळपास 5 ते 6 लाख मराठा बांधव या रॅलीमध्ये सहभागी होणार असल्याची माहिती देखील मिळाली आहे. आता उद्या जरांगे पाटील यांची जाहीर सभा इथं शिवाजी महाराज चौकामध्येच होणार आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी कार्यक्रमाचं स्टेज लागणार आहे आणि इथून जरांगे पाटील हे सर्वांना मार्गदर्शन करणार आहे.
याच अनुषंगाने बीडमधील येणारी वाहतूक देखील वळवण्यात आलेली आहे.
त्याचप्रमाणे आता उद्या देखील जिल्हा परिषद शिक्षण विभागाने देखील सर्व शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर आता बीडमध्ये ही मोठ्या प्रमाणावर रॅली पार पडणार आहे आणि त्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, अशी देखील माहिती मिळालेली आहे. आता उद्या मनोज जरांगे पाटील हे काय बोलणार याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. आता मनोज जरांगे पाटील
मराठा समाजाला काय संदेश देणार
हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, बीड.